नाशिक शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आगीच्या घटना घडत आहे. आज दुपारी देखील Peth road workshop workshop S T workshop या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आग भडकली आणि ही आगीची घटना ताबडतोब पंचवटी अग्निशामक विभाग यांना कळवण्यात आली. यानंतर दोन गाड्या या ठिकाणी आग आटोक्यात आणण्यासाठी आणण्यात आल्या. मोठ्या म प्रमाणामध्ये या ठिकाणी कर्मचारी आग विझवण्यासाठी सहभागी झालेले होते. त्यांच्या प्रयत्नांना तातडीने यश आले. यामध्ये लीडिंग फायरमन संजय कानडे, केंद्रप्रमुख पंचवटी, मेंद्रे सर, विजय पाटील, वाहन चालक शिंदे सर, सोनवणे सर, शिशु फायरमन अनुराग पवार व सहकारी सहकार्य महाराष्ट्र फायर डिपार्टमेंटचे संचालक चेतन शिजवळ शे शेजवळ व गणेश हजारे सर यांच्या सर्वांच्या प्रयत्नांनी ही आग आटोक्यात आली. यामध्ये नऊ रिक्षा, एक टेम्पो ट्रॅव्हल, स्विफ्ट गाडी या स्क्रॅप गाड्यांचे जळून नुकसान झाले असून ही आग लवकरात लवकर आटोक्यात आणण्यात आलेली आहे. Nashik जनमतसाठी Chandrakant Dhatrak, Panchavati Peth road S T workshop येथून. याबाबत अधिक माहिती शेजवळ सर यांनी दिलेली आहे.
मी अ, चेतन शेजवळ, महाराष्ट्र फायर डिपार्टमेंटमधून. एक दोन तासापूर्वी आम्हाला आलेला कॉल एस टी एस टी डेपोमधून मग तिथं आगीचा कॉल आला, तर मोठ्या प्रमाणावर अ, नुकसान झालेले आहे तिथं गाड्यांचे वगैरे, टू व्हीलर वगैरे मोठ्या प्रमाणावर नुकसानीला सामोरे जावं लागलेलं आहे. त्यावेळेस आमची अग्निशमन विभागाची पंचवटीची गाडी, एक के के वाघची गाडी, आमचे अ, वरिष्ठ अधिकारी Kanade sir, Patil sir, Mendre sir हे अ, वेळेत अ, धावून आले व ते आग विझवण्यासाठी आम्हाला यश आले.
दीड मिनिटाचे घ्या अशी. काय सर, बाकी काय चाललं?